स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जामखेड शहरातील नगर परिषद नवीन कार्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरासाठी आमदार रोहित पवार यांचे वडील राजेंद्र दादा पवार यांनी रक्तदान शिबिराला भेट दिली. रक्तदान शिबिरासाठी युवकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला होता. याचबरोबर रक्तदान शिबिरात महिला व युवती सहभाग नोंदवला. या शिबिराप्रसंगी आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दैनिक सूर्योदयचा अंक प्रकाशन त्यांचे वडील राजेंद्र दादा दादा पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. या रक्तदान शिबिरासाठी भगवंत ब्लड सेंटर बार्शी व तर्पण ब्लड सेंटर लोणी काळभोर पुणे यांचं विशेष सहकार्य लाभलं. या रक्तदान शिबिरामध्ये तीनशे एकतीस रक्तदात्यांचं योगदान लाभलंय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शहाजी राळेभात, जिल्हा सरचिटणीस राजेंद्र पवार, शहराध्यक्ष राजेंद्र गोरे, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष प्रशांत राळेभात, युवक शहराध्यक्ष वसीम सय्यद, बाबासाहेब मगर, महेंद्र राळेभात, हरिभाऊ आजबे, प्रवीण ओगळे, रमेश आजबे, मनोज राळेभात, सागर जगताप, डॉक्टर चंद्रशेखर नरसाळे, अमोल गिरमे, अमित गंभीर, ॲडव्होकेट हर्षल डोके, महेश राळेभात, युवा नेते संदीप गायकवाड, शिवाजी काळदाते, युवा उद्योजक देवीदास पवार, गणेश हगवणे, पैलवान दीपक घायतडक आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी साहिल मुजावर, रवींद्र आष्टेकर, सागर जगताप, तुषार खैरे, प्रतीक राळेभात, उमेश खुपसे, दादा महाडिक, योगेश सदाफुले, गणेश घायतडक, अमित धुमाळ, गणेश डोके, सचिन टकले, आकाश घागरे, विनोद टकले आदींनी परिश्रम घेतला. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार, कार्यक्षम आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज जामखेड व जामखेड तालुक्यामध्ये महारक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. त्या महारक्तदान शिबिरामध्ये जामखेड तालुक्यातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. रक्तदान आज जामखेड तालुक्यामधून झालेलं आहे. तरी रक्तदान हे जीवनदान समजून, रक्तदान हे श्रेष्ठ दान समजून ज्या ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केलं त्या त्या रक्तदात्याचं प्रथमतः मी आमदार रोहितदादा पवार मित्रमंडळातर्फे आभार मानतो.
आज जामखेड शहरामध्ये रोहितदादांच्या वाढदिवसानिमित्त रोहितदादा मित्र परिवार व कार्यकर्ते या सर्वांनी मिळून रक्तदान शिबिर आयोजित केली होती. या रक्तदान शिबिरासाठी मोठ्या उत्सुकताने लोकांनी रक्तदान करण्यासाठी येऊन ही रक्तदानाचा ही शोभा वाढवली. ह्या रक्तदान जितके लोकांनी रक्त रक्तदान केलं त्या सर्व नागरिकांचं मी प्रथमतः आभार मानतो. त्यांनी वेळेत वेळ काढून ह्या रक्तदान वेळ काढून रक्तदान डोनेट केलं आहे. आणि रोहितदादाच्या वाढदिवसानिमित्त मी ह्या रक्तदात्यांकडून व पदाधिकारी किंवा जामखेड राष्ट् राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष ह्या नात्याने व रोहितदादा मित्रमंडळ या नात्याने मी मी रोहितदादा व कुंती वहिनी यांना दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.